ओझर येथे झालेल्या घरफोडीतील चार आरोपींना स्थानिक गुन्हे व ओझर पोलिसांनी बारा तासात अटक केली. त्यांच्याकडून सहा लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. ओझर येथे एक दिवसापूर्वी झालेल्या घरफोडीमध्ये घरफोडी करून चारचाकी वाहनासह घरातील किमती ऐवज चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीस नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तसेच ओझर पोलिसांनी वेगाने तपासाची सूत्रे हलवीत बारा तासात घरफोडीतील चार संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून सहा लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान येथील मुख्य सूत्रधार असलेला एक जण फरार झाला आहे. ओझर येथील श्री स्वामी समर्थ नगर येथील हरे कृष्णा बाबाजी साहू एच एल सुपरवायझर हे त्यांच्या कुटुंबियासमवेत बाहेरगावी गेल्याची संधी साधत शनिवार दिनांक आठ रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांचे बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने, घड्याळे, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रोओव्हन असा दोन लाख एक हजार रुपये किमतीचा ऐवज तसेच घराचे बाहेर उभी असलेली साहू यांची मारुती बलेनो कार असा एकूण पाच लाख एक हजार रुपये किमतीचा ऐवज घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. याबाबत ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार ओझर येथील या गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार ही सटाणा परिसरात काही संशयित घेऊन येणार असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सटाणा ते मालेगाव परिसर तसेच उंबरते गाव परिसरात सापळा रचून मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बलेनो कारचा पाठलाग करून कार पकडून कारमधील शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे वय बावीस, राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक, सागर रामचंद्र जगताप वय छत्तीस, धात्रक फाटा, आडगाव शिवार, नाशिक, संजय छोटू पहाडे वय वीस, राहणार डी के नगर, गंगापूर रोड, नाशिक व तुषार गोपाळ जाधव वय वीस, राहणार तारवाला नगर, नाशिक यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महेश सदाशिव मालखेडे राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक हा फरार आहे. यातील ताब्यात घेतलेल्या वरील चौघांची संशयितांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून वरील गुन्ह्यात चोरी गेलेली मारुती बलेनो कार क्रमांक एम एच पंधरा एफ एन दोन हजार चार तसेच दोन घड्याळे, रोख रक्कम असा एकूण सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयित आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी ओझर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. यातील फरार आरोपी शिवाजी उर्फ शिया सदाशिव मालखेडे हा सराईत गुन्हेगार असून तो वेगवेगळी गँग तयार करून घरफोडी व चोरीचे गुन्हे करत असतो. आरोपींवर यापूर्वी नाशिक ग्रामीण व नाशिक शहर आयुक्तालयात हद्दीत चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रमजी देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, नवनाथ सानप, विनोद टिळे, प्रवीण गांगुडे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवळी तसेच ओझर पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार दीपक गुंजाळ यांच्या पथकाने बारा तासांच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे.